नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. काही अ, दिवसावरच लोकसभा निवडणुका येऊन ठेपल्यात आणि अनेक जणांनी गुडघ्याला देखील भाशिंग मारलं. अनेक नावं चर्चेले जातात. त्यातच माझ्यासोबत आज योगी श्यामभारती महाराज आहेत. यांच्या सुद्धा नावाची Hingoli Loksabha मतदारसंघात चर्चा सुरू आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं तुमचे कामकाजाचे अ, प्रक्रिया सुरू आहे, कशा पद्धतीनं तुम्ही लोकसभा मतदारसंघात ठिकठिकाणी फिरताना पाहायला मिळतात, तर काय तयारी केली जाते, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे मी एक प्रबळ दावेदार Hingoli लोकसभेतून होतो, परंतु पर्यायाने शिवसेनेकडे सीट गेल्यामुळे त्या ठिकाणी माझा नंबर लागला नाही आणि हे आपल्याला माहिती आहे सर्वांना. आता अशी तयारी आहे की दोन हजार एकोणीसमध्ये प्रबळ दावेदार दावेदार असल्यामुळे तोच फॉर्म्युला मी कंटिन्युअस आता दोन हजार चोवीसपर्यंतचा चालवलेला आहे आणि त्या अनुषंगाने जवळजवळ आठ वर्षापासून, आठ ते नऊ वर्षापासून सतत पक्षाचं काम मी अतिशय मेहनतीने आणि कष्टाने करत आहोत. खरं तर आपल्याला माहिती आहे, एक संत माणूस, साधू संत माणूस राजकारणामध्ये एवढ्या पद्धतीनं काम करू शकत नाही. आपण उदाहरण जर घेतलं तर सोलापूरचे खासदार आहेतच, ते एवढे समाजामध्ये फिरत नाहीत, लोकांच्या अडीअडचणी ज्या पद्धतीने सोडवायला पाहिजे तसं सोडू शकत नाही. परंतु माझं इथं कुठल्या पदावर नसताना सुद्धा एक उमेदवारी मिळावी या अनुषंगाने पक्षासाठी अविरत कार्य करत आहोत. आता पुढचा विचार,
मागच्या अनेक वर्षापासून अ, तुम्ही फिरतायत, एक समाजसेवा म्हणून तुम्ही अ, जनतेशी तुमची नाळ जोडलेली आहे. एकंदरीतच अ, पक्षश्रेष्ठीकडे तुम्ही अशी मागणी केली का? तिकिटा संदर्भात वरिष्ठांशी काय बोलणं झालं का काय?
आता खरं सांगायचं म्हणजे वरिष्ठांनी माझं पूर्ण फॉलोअप घेतलेलं आहे, कारण देवेंद्रजी मला पूर्ण नावानिशी ओळखतात, माहूरचे महाराज म्हणून. आणि त्यानंतर महाराष्ट्रातले संपूर्ण साधारणतः जेवढेही मोठे नेते आहेत यांच्यासोबत माझा सर्व परिचय आहे. त्यानंतर आता केंद्रीय मंत्री भूपेंद्रजी यादव येऊन गेले, त्यांच्यासोबत सुद्धा माझा परिचय आहे, कारण ते Hingoli Loksabha त्यांच्याकडे दिलेली आहे, त्याच्यामुळे ते सतत येतात या भागामध्ये, दौरा करतात, त्यांच्यासोबत मी असतो. अशा पद्धतीने जसं आपण बोलताय की वरिष्ठांशी चर्चा झालेली आहे का, मला तर वाटते मला असं काही फार चर्चा करण्याची गरज नाही, कारण मी सगळ्यात जुना उमेदवार आहे. आज कोणी भाजपतर्फे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये निश्चितच मी सिनियर उमेदवार आहे.
अनेक जण Hingoli Loksabha मतदारसंघात गुडघ्याला बाशिंग बांधून फिरतात. अ, अनेक जण Hingoli Loksabha मतदारसंघाच्या बाहेरचे उमेदवार जे की Hingoli मतदारसंघात उमेदवारी मागतात, तशा संदर्भाचा नाराजीचे सूर सुद्धा पाहायला मिळतात. एकंदरीत आपल्याला काय वाटतं?
आता मी बोलण्यापेक्षा जनताच बोलेल, कारण आत्तापर्यंत Hingoli मतदारसंघामध्ये बाहेरच्याच लोकांनी उमेदवारी केलेली आहे, परंतु यावेळेस जनता त्यांना नाकारत आहे. कारण आपल्या Hingoli लोकसभेमध्ये असे काही सक्षम उमेदवार नाही आहेत का की जे बाहेरचे लोक येतात आणि उमेदवारी पेश करतात? ठीक आहे, एक सिनियर या नात्याने जर ते असते उमेदवारीसाठी तर एक निश्चित प्रय त्यांच्यासाठी एक चांगला योग आला असता, परंतु दोन वर्षात तीन वर्षात यायचं आणि लगेच दावेदारी ठोकायची, तर इथं पक्षश्रेष्ठीने सुद्धा विचार करावा. कारण माझ्यासारखा एक संन्यासी माणूस जर तळागाळापर्यंत पक्षाचं कार्य नेतो आणि तुम्हाला एक मोठेपणा म्हणून नाही सांगत, जर माझं फॉलोअप जर घेतलं तर जनता सांगेल की महाराज आमच्यासाठी कितपत काम करतात, हे त्यांच्या कार्यावरून आपल्याला लक्षात येईल.
मागच्या पाच वर्षाखाली तुम्ही लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत होतात, आज बी फिरताय, तर मागच्या पाच वर्षापूर्वी एक तुमची चर्चा होती की तुम्हालाच तिकीट मिळालं, नंतर दुसऱ्यांना तिकीट मिळालं, आज काय भावना व्यक्त कराल?
आता ठीक आहे, मी तर अगोदरच सांगितलं की त्यावेळेस शिवसे शिवसेनेसोबत अलायन्स झाल्यामुळे प्रामुख्याने आपण पाहतोय की आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीचा खासदार या लोकसभेमध्ये झालेला नाही, Hingoli लोकसभेमध्ये. आणि आत्तापर्यंतचे साधारणपणे काँग्रेस आणि शिवसेना गटाचेच खासदार झालेले आहेत आणि प्रामुख्याने शिवसेनेचे जास्त खासदार झाले. तर त्या अनुषंगाने मला एवढंच सांगायचं आहे की यावेळेस मी स्पष्टली बोलतो, कारण आम्ही संन्यासी लोक, आमच्या पोटात गाळ नसतो, आम्ही जे काय स्ट्रेट फॉरवर्ड बोलणारे लोक आहोत, आम्ही राजकारणी लोक नाही. आता आत्ताच्या सर्वेमध्ये रा आज हल्ली जे HementPatil खासदार आहेत त्यांच्याबद्दल कमालीची नाराजी लोकांमध्ये आहे, विशेषतः मतदारामध्ये आहे. तर यावेळेस खरं तर त्यांनी थांबायला पाहिजे. निश्चितच जर त्यांनी अट्टहास केला, पक्षाने त्यांना उमेदवारी दिली तर ते निश्चित पडतील. कारण कसं आहे, शेवटी मतदारावर हे सगळे डिपेंड असते. मतदार तुमच्या विरोधात गेला तर तुम्ही काहीच करू शकत नाही. ठीक आहे, मागच्या वेळेस एक तेरा दिवसामध्ये तुम्ही खासदार झाले, पण यावेळेस जनतेने जर नाकारलं तर फार कठीण जाणार आहे.
एकंदरीत शिंदे गटाचं शिंदे गटाला थोडं बाजूला ठेवून भाजपला जागा सुटेल असं वाटतं का?
आत्तापर्यंत पक्षश्रेष्ठीचा प्रयत्न चालू आहे की ही जागा HementPatil हरणार असं एक लोकां लोकांमध्ये चर्चा आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठीच्यावर निश्चित लक्ष ठेवून आहे आणि पक्षश्रेष्ठी निश्चित काहीतरी निर्णय घेईल. कदाचित भारतीय जनता पार्टीला ही जागा सोडून घेण्याचा प्रयत्न करेल. आणि शिवाय आम्ही जेवढी इच्छुक भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहोत, आम्ही सुद्धा आमच्या पक्षाकडे साकडे घालेल की ही जागा साधारणपणे भाजपकडे सोडून घेण्याचा प्रयत्न करावा.
एकंदरीत या अगोदर मागच्या पाच वर्षापूर्वी आणि ह्या पाच वर्षामध्ये मागील दहा वर्षापासून तुम्ही सतत प्रयत्नशील आहात, काम करताय मतदारसंघामध्ये. या अगोदर माहूरगडावर जो कार्यक्रम झाला त्यामध्ये नितीन गडकरी साहेबांनी या मठास्थळी भेट दिली आणि प्रामुख्याने आपण म्हणतात अनेक नेत्यांशी माझा कॉन्टॅक्ट आहे, माझी त्यांच्याशी ओळख आहे. हा ओळखीचा परिणाम या तिकिटावर होईल किंवा तिकीट तुम्हाला मिळेल काय?
आता आपण बघतो आहे की हल्ली देशामध्ये एक साधू संतांची लाट चालू आहे. आत्ताच बावीस जानेवारी दिवस आपण बघितलेला आहे, त्यामध्ये आज प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा झाली आणि ज्या पद्धतीने भारताचं नेतृत्व नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी करत आहेत आणि
एकंदरीतच येणाऱ्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपल्याला तिकीट मिळेल असं वाटतं आणि एकंदरीतच त्या माध्यमातून भाजपचाच विजय होईल असं वाटतं.
हंड्रेड पर्सेंट यावेळेस भारतीय जनता पार्टीला सीट सुटली तर चांगल्या मताने इथे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येऊ शकतो, यात तीळ मात्र शंका राहणार नाही.
एकंदरीतच मागील पाच वर्ष आणि हे रनिंगचे पाच वर्ष असे म्हणून एकंदरीत दहा वर्षापासून श्यामयोगी भारता भारती महाराज यांचं कार्य तत्पर सुरू आहे आणि जनतेशी नाळ जोडलेले एक भारती महाराज यांचा परिचय सर्वदूर आहे. एकंदरीतच या दहा वर्षातला किंवा मागच्या पंधरा वर्षाचा कार्यकाळ बघितला तर त्यांची जी सेवा आहे, जनसामान्यांशी जुळलेली नाळ आहे ते पाहता ते त्याचबरोबर वरिष्ठांशी त्यांचं जे कॉन्टॅक्ट आहे, त्यांचा जो दांडगा संपर्क आहे त्यानुसार त्यांनाच तिकीट मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. माझे सहकारी बोंगाणेसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, Hingoli.